Hi guys, welcome to blog channel.
Hi guys.
New ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, सम्यकचा आज तिसरा पेपर आहे आणि टाइम झाल्यामुळे मी घाईघाई बोलते गाईज, कारण आज म्हणजे थोडंसं लेटच झाले, लवकर उठली तरी लेट झाले. आज तिसरा कसं इंग्लिशचा पेपर आहे ना बाळ?
हा.
आज इंग्लिशचा पेपर आहे म्हणून इतके दिवस आमचे ब्लॉग येत नव्हते, कारण सम्यकचे पेपर चालू आहेत.
पहिले मराठीचा
तर सॉरी गाईज त्याच्यामुळे. तर काय
पहिले मराठीचा, मग इंग्रजीचा.
नाही, गणिताचा, आज इंग्रजीचा आहे.
हा हा गणिता गणित
तर बघा गाईज, इथे मी ना बनवली पावभाजी, चपाती. आला आता पटापट भरवते आणि स्कूलमध्ये पाठवते.
आणि पहिले मराठीचा आणि हं, काय बोलली तू?
चला भेटूया. पॅन्ट घाल, पॅन्ट घाल, कारण पाचच मिनिटं राहिले गाईज.
काय बोलली तू? काय बोलली तू?
रिक्षा म्हणजे रिक्षावाला मामा लगेच येतो. काय
काय काय बोलली तू मॅथ्सच्या पेपरला?
गणित.
हा, गणित आणि मग इंग्रजी.
तर चला पटापट आवरून घेऊया. आणि I hope तुम्हाला माझी पिझ्झाची रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करा ना गाईज. कमेंट नाही करत तुम्ही, मग मला पण थोडंसं हे होतं की कमेंट नाही येते, मग मी कसं पुढे ब्लॉग बनवू असं वाटतं ना. मग तुम्ही जर कमेंट कराल, लाईक कराल तर मी जास्तीत जास्त नवीन नवीन ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करणार, जास्तीत जास्त व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करणार. तुम्ही पण सपोर्ट करा ना गाईज आम्हाला. काय रे सोनू, बरोबर आहे ना?
हा, तुम्ही
आणि सबस्क्राईब पण करा गाईज. सबस्क्राईब माझे आहेत आता दोन हजार झालेले आहेत, दोन हजार तेरा. आणि वॉच टाईम माझा मागच्या व म्हणजे वा वर्षाचा तीन हजार होऊन एक हजारामुळे मी हारली आहे. तर ह्या वेळेस तसं व्हायला नको, वर्षात आपला तीन हजार complete,
Sorry, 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 sorry.
चार हजारचा वॉच टाईम कंप्लीट करायचा आहे गाईज.
पाच हजार
तर तुमचा सपोर्ट नक्की पाहिजे मला. नाही, चार हजाराचा वॉच टाईम.
पाच हजार नाही, नको पाच.
तर चला भेटूया पटकन. सम्यकला शाळेत सोडताना दाखवते मी आता तुम्हाला. सोनू बघतो कसा पावडर लावतोय. काय रे, होय कसं तो केसांना हे लावले बघा.
हे बघ कोंबडा कोको चको कोको. <laughs> उरकाव लवकर, पावडर लाव, केस विचार.
अप्पाचा विषय हारे, अप्पाकडे देदीचा हारे, अप्पाच्या गळ्यात निदान करू, अप्पाचा बाहेर लिहिला रे, आखिर बाप मडके तुधारे, सपन दारे सपन चारे गेले कोणे रे ले टोपली वारे. असं.
असं गाणं आहे का ते? न्यू ट्रेंडिंग सॉन्ग आहे गाईज, तुम्हाला पण माहितीच असेल. सम्यक चाललाय स्कूलमध्ये, तेव्हा आम्हाला प्रॉब्लेम असतो. आम्ही जेव्हा व्हिडिओ बनवतो तेव्हा तर मी ते तर काही दाखवणार नाही तुम्हाला, इथूनच कट करते. गाईज आता सम्यकला सोडून आलेली मी स्कूलमध्ये. आणि बाकी काय, हां bigg Boss विषयी बोलायचं होतं मला गाईज, कारण निक्कीची जी टीम आहे ना गाईज, मला अजिबात नाही आवडत निक्कीची टीम. आणि निक्कीच्या ज्या टीममध्ये जे सदस्य आहेत ना ते भरपूर म्हणजे बी ग्रुपमध्ये ना भरपूर असे धावून जातात काही गोष्टीमुळे, काही कारणामुळे. निक्की भरपूर अशा अंगावरच येते सगळ्यांच्या, अंकिताच्या बोला, डिक्की दादाच्या बोला, परत भरपूर आ आर्य बरोबर. हां आता ते तर यांना तर हेच नाही करत वर्षा उसगावकर मॅडमला, त्यांना आहे ना रिस्पेक्ट द्यायला पाहिजे. त्या भरपूर मोठ्या अशा फिल्म स्टार होत्या, तर त्यांना त्यांनी म्हणजे रिस्पॉन्स, ते बोलतात ना की मोठ्या माणसाची रिस्पेक्ट करायला पाहिजे, तसं त्यांनी करायला पाहिजे सगळ्यांनी. बी ग्रुपमध्ये सगळे करतात, पण निक्की आणि जानवी ह्या दोघी बिलकुल हे करत नाही. आणि परत पॅडी दादाला भरपूर काही असं बोललेली आहे. परत आपल्या वर्षा उसगावकर मॅडमांना त्या बोलल्या होत्या की तुम्हाला दाखवते म्हणून. हे मला भरपूर वाईट वाटलं होतं गाईज, जेव्हा जानवी अशी बोलत होती ना त्यांना बघून घेईल, असं करल तसं करल, तर मला भरपूर वाईट वाटलं. तर या लोकांनी म्हणजे असं तुम्ही बिग बॉसच्या घरामध्ये येऊन असं काही करू नका की जेणेकरून महाराष्ट्र पूर्ण बघत आहे तुम्हाला. हां सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही मस्त व्यवस्थित खेळा, एवढीच माझी म्हणजे मी तुम्हाला विनंती करते की रिस्पॉन्स देऊन खेळा. कारण तुम्ही आज टी व्ही टी व्हीवरचा शोमध्ये तुम्ही रिस्पॉन्स देत नाही तर हे पण लहान मुलं पण बघतात आपले, तर मग त्यांनी थोडंसं या गोष्टीमध्ये हे करायला पाहिजे, बाकी काही नाही. खेळ व्यवस्थित चालू आहे, मस्तपैकी चालू आहे. मिस्टरांचा कॉल येतोय गाईज, तर मला घ्यावा लागेल. चला भेटूया नंतर.
तर आली गाईज मी क्लासला जाऊन आताच, आणि मी आता बनवणार आहे हे बघा झिंगे आणि चिली फ्लेक्स, परत लसूण आणि हा तवा. आता बघा मी रेसिपी कशी बनवते, झटपट मस्त झिंगे फ्राय. बघ तुम्हाला मी दाखवते गाईज. मस्त तवा तापलाय का बघायचं. आपलं लसूण कुटून घेऊ इथं आपण. काही पण मस्त बनवून खायचं गाईज. मी तर असंच झटपट, मला भूक लागली का अशीच करते. आता हे बघा मी तेल टाकते, आपल्याला लागेल तितकं तेल टाकून घ्यायचं. हे बघा पावभाजी बी मस्त गरम करायला ठेवते. पहिला लसूण टाकायचं मस्तपैकी, कारण मिरची लगेच जळून जाईन आपली. चिली फ्लेक्स हे बघा मस्त लाल झाला, सोडून द्यायचे. गॅस स्लो ठेवायचा. झिंगे टाकायचे. हे बघा मस्तपैकी असे झिंगे टाकून घ्यायचे. हे बघा चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. असं खालीवरती फ्राय करायचे आता. हे बघा हा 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 खायला एकदम सुंदर लागतं गाईज. आपण चपाती बरोबर खाल्लं ना लय भारी. पाच दहा मिनिटं हे तेलामध्ये असे फ्राय करून घ्यायचे.
गॅस स्लोच ठेवायचा गाईज, कारण आहे ना हे झिंगे बारीक असतात ना, जळून जातात ते. बघा गाईज घाम बघा किती आलेला मला. थोडीशी चटणी बनवली, पूर्ण असं घाम घाम. हे बघा मस्तपैकी बनवलं. हे बघा झिंगे, पावभाजी, चपाती. चला टेस्ट करून दाखवते तुम्हाला. लय भारी कुरकुरीत झाले गाईज. हे बघा. हम्म भाजी भेटूया जेवल्यानंतर.
काय गायस, आमचं जीवन झालं आहे आणि आम्ही इथे बघतोय नेत्रा.
एक एक चीज थी पापा की कि रूपाली यहीं पे रहते हैं.
आणि गायस,
तर मला वाटलं नव्हतं की ती.
ब्लॉग एंड करायची इथेच वेळ आली आहे. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन क्लिक करा, अजिबात विसरू नका आणि भरभरून प्रेम द्या. आम्ही व्हिडिओ चारशे पाठवूया. jay bhim, जय संविधान, जय हिंद. Good night, bye bye.